अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू Swami Samarth. सर्व Swami भक्तांचे Swami परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा Swami आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या Swami संदेशाला सुरुवात करते. तर भक्त हो, आजचा Swami संदेश प्रत्येकाने शेवटपर्यंत पहा. पाहत असताना कमेंट्समध्ये श्री Swami Samarth असे लिहा. आता तुमच्या कमेंटनुसार Swami महाराजांनी हा संदेश दिलेला आहे. शंभर नव्याण्णव टक्के कमेंट्स असतात की आम्हाला संतान प्राप्ती नाही आहे, आम्हाला एक दोन वेळा प्रेग्नेन्सी राहिली, त्यानंतर आता लग्नाला खूप वर्ष झाले प्रेग्नेन्सी राहत नाही आहे. खूप जणींना दोन किंवा तीन मुली आहेत, आता मुलगा पाहिजे पण प्रेग्नेन्सीही राहत नाही आणि मुलाचा गर्भ खराब होत आहे. तर तुम्हाला मी याआधीसुद्धा एकादशी व्रत सांगितलं होतं. आता पुन्हा एकदा ह्या व्हिडिओमध्ये एक नवीन माहिती असणार आहे आणि उपाय. तर तुम्हाला आषाढी एकादशीपासून चातुर्मास चार महिने असतो, तर या चार महिन्यातील प्रत्येक पंधरवाडी जी एकादशी असते पंधरा दिवसाला येणारी, ही एकादशी व्रत करायचं आहे. आता काही ताईंना एकादशी व्रत शक्य नसेल तर जरी तुम्ही नाही केला उपवास तरी चालेल, पण आषाढी एकादशी तर आपण सर्वजण करत असतो. त्यानंतर कार्तिकी एकादशीसुद्धा करायची असते. आता एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. देवांची या दिवशी एक विशिष्ट पूजा असते, तर ती कशी करावी याचा मी व्हिडिओ आधीच टाकलेला आहे, तो तुम्ही पहा. त्यानुसार तुम्ही या दिवशीची पूजा वगैरे करा. आता तुम्हाला एक पिवळं फूल घ्यायचं आहे आणि तुळशीपत्र घ्यायचं आहे. हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा आणि मग बघा तुम्हाला किती पटकन अनुभव येत आहे. हा उपाय संतानप्राप्ती, पुत्रप्राप्ती, विवाहासाठी, नोकरीसाठी, व्यवसायात भरभराट, जर तुमच्यावर कर्ज झालं असेल तर ते कर्जसुद्धा मिटण्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. किंवा तुमचं जी काही अडचण असेल ना त्या अडचणीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्वतःचं घर, गाडी किंवा पती पत्नीचं पटत नसेल, तुमचं काही कोर्टामध्ये मॅटर चालू असेल शेतीविषयी, किंवा बरेचसे पती पत्नीचे सुद्धा डिवोर्ससाठी असतात वाद, तर ते सुद्धा कमेंट्स आहेत म्हणून मी इथे उल्लेख केलेला आहे. या व्यतिरिक्त कोणतीही अडचण असू द्या, तुम्हाला ती अडचण तुमची त्या एक फूल आणि एक तुळशीपत्र घेऊन त्यावरती सांगायचं आहे आणि त्यानंतर मनोभावे भगवान श्रीकृष्णांच्या चरणी ते तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. फूल घेताना पिवळं झेंडूचंच फूल घ्या, केशरी घेतलं तरी चालेल किंवा नसेल तर गुलाबाचं फूल घेतलं तरी चालेल. आणि एक तुळशीपत्र घ्यायचं आहे देठ असणारं, किंवा एक मंजिरी घेतली तरीसुद्धा चालेल. त्यानंतरच श्रीहरी विठ्ठल आणि रखुमाई यांच्यासाठी सुद्धा दोन फुलं घ्यायची आहेत पिवळीच, आणि त्यावरती तुम्हाला एक एक मंजिरी घ्यायची आहे. त्यावरती पूर्ण श्रद्धेने तुम्हाला तुमची जी इच्छा आहे ती तीन वेळा सांगायची आहे. आधीच्या उपायाला सुद्धा तीन वेळा इच्छा सांगायची आहे, ती एकच. आता एकच इच्छा सांगावी का तीन, अशा सुद्धा कमेंट्स येतात. तर तीन इच्छा तीन तीन वेळा बोलायच्या आहेत, म्हणजे एक इच्छा तीन वेळा.
अशा पद्धतीने तीन इच्छा तीन वेळा बोला आणि एक फूल, एक मंजिरी किंवा मग एक तुळशीचं पान हे तुम्हाला देवांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. हा उपाय पूर्ण श्रद्धेने करा. एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता, फक्त दुपारच्या वेळेमध्ये करायचा नाही, बारा ते एक पर्यंत. आता त्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी आपण पूजा विसर्जित करतो तेव्हा तुम्हाला ते एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि भगवान विष्णुदेवांना प्रार्थना करायची, क्षमा मागायची आणि त्यांची आज्ञा घ्यायची आहे. ते तुळशीचं पान तुम्हाला एक कपभर पाण्यात टाकून छान असं पाणी थोडंसं उकळून घ्यायचं आणि पती पत्नीने ते पाणी तीर्थ म्हणून प्राशन करायचं आहे. त्यानंतर जे आपण एक एक फूल अर्पण केलेलं आहे, जर तुमच्याकडे विठ्ठल रुक्माईची अशी मूर्ती नसेल तर मग बाळकृष्णाला तुम्ही एकच फुल अर्पण करा आणि जर अशी मूर्ती असेल तर तुमच्याकडे सुद्धा तीन फुलं होतील अर्पण केलेले. ते ज्या दिवशी आपण पूजा विसर्जित करू त्या दिवशी ते तुम्हाला आधी पूजेतून उचलून घ्यायचे आहेत आणि त्याला नमस्कार वगैरे करून ते तीनही फुलं तुम्हाला तुमचं जे देवघराचं ड्रॉवर आहे त्यामध्ये किंवा तुमचं जे कप म्हणजे तिजोरी असेल त्या ठिकाणी तुम्हाला हे तीन फुलं एका पिवळ्या किंवा मग लाल वस्त्रामध्ये बांधून ठेवायचे आहेत संपूर्ण चातुर्मासापर्यंत. हे जपून ठेवा. त्यानंतर मग तुम्ही ते विसर्जित करा. एखाद्या झाडाच्या कुंडीत टाकलं तरी देखील चालेल, पण चार महिने तुम्हाला ते जपून ठेवावे लागतील. तर भक्त हो, आपण याआधीसुद्धा वेगवेगळे उपाय आणि सेवा सांगितलेल्या आहेत. तर खूप सगळ्या ताईंना अनुभव आलेले आहेत. काल परवासुद्धा दोन छान कमेंट होत्या की सात वर्ष झाले लग्नाला आणि त्यानंतर प्रेग्नेन्सी राहिलेली आहे. एका ताईंना अकरा वर्षाची मुलगी होती, नंतर त्या प्रेग्नेंट राहत नव्हत्या, तर त्यांना एक शिवरात्रीचा उपाय केला होता त्यांनी, त्या प्रेग्नेंट राहिलेल्या आहेत. ज्यांना अनुभव आलेले आहेत त्यांचा महाराजांवर पूर्ण विश्वास आहे, ज्यांना आलेले नाही त्यांचासुद्धा महाराजांवर पूर्ण विश्वास आहे. माझ्या एक ताईंना तर दत्त जयंतीला उपाय केला, प्रेग्नेंट राहिल्या आणि इथे जशी माहिती सांगते त्या पद्धतीने त्या सेवा करत होत्या, उपाय करत होत्या. पहिली मुलगी असून देखील दुसरी मुलगीच झाली. एकच सांगते की महाराजांचा कौल मी लावला होता त्यांच्यासाठी, तेव्हा मला हेच सांगितलं होतं त्यांना मुलगीच होणार आहे, पण कृपया आधीच त्यांचं मन दुखवण्याचा माझा हेतू नव्हता, म्हणून मी ही गोष्ट सांगितली नाही. त्या वारंवार कमेंट्स करत होत्या. तर एकच सांगू इच्छिते की जर तुमच्या नशिबात मुलाचं सुख नसेल तर महाराज नाही देत. आणि बघा, तुमची खूप इच्छा आहे, तुम्ही देवावर विश्वास ठेवताय, तुमचे गुरूंनी तुम्हाला ते द्यावं, मग ते अल्पायुषी अजिबात नसावं. माझं हे मत आहे की द्यायचं तर देवाने दीर्घायुषी बाळ द्यावं, नाही झालं तुम्हाला तरी ठीक आहे, मुली असतील तरी बघा काही काहींना तर मुलीसुद्धा नाहीत, त्या बिचाऱ्या तरसलेल्या आहेत की त्यांना मुलगी तरी व्हावी. त्यामुळे कृपया देवाच्या नियोजनावर नाराज होऊ नका. पण मी समजू शकते एखाद्याच्या आयुष्यामध्ये खूप दुःख असतं, अशा वेळी देवाचा खूप राग येतो. पण मी सांगते तुम्हाला, तुमचा तो राग शांत करा आणि फक्त आणि फक्त आपल्या Swami महाराजांवर विश्वास ठेवा. महाराज जसं सांगतील तसंच करण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात नक्की तुम्हाला एका वळणावर सुख आहे आणि त्याच वळणाची वाट पहा. आजचा हा उपाय जो श्रद्धेने करेल त्याला या चातुर्मासामध्ये चार महिन्यात खूप सुंदर असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला यापुढील नवनवीन स्वामींचे संदेश माहिती ऐकायला पाहायला मिळेल. आजची सेवा Swami आईचरणी अर्पण करूया. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.